गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. शिरोळ तालुक्यातील महाराष्ट्र राज्य कष्टकरी शेतमजूर संघटनेच्या वतीने संजय गांधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना तीन हजार रुपये मिळावे यासाठी व जे अधिकारी या कामात चालढकल करत आहेत त्यांच्यावर कारवाई करावी यासाठी आज प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. याचे निवेदन प्रांताधिकारी मोसमी बर्डे चौगुले यांना देण्यात आलं. मनोज जरांगे यांच्या आरक्षणासंदर्भात उपोषणाला आमचा पाठिंबा असेल. जर त्यांच्या जीवाला बरे वाईट झालं तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व मंत्र्यांच्या, खासदार, आमदारांच्या गाड्या पेटवून देऊ असा इशारा सुरेश ससाणे यांनी दिला आहे. शिरोळ तालुक्यामध्ये सर्वसामान्य गोरगरीब, कष्टकरी, शेतमजूर मोठ्या प्रमाणात आहेत. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत तीन हजार रुपये त्यांना मिळावे यासाठी वारंवार तहसीलदार, प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन देऊन सुद्धा यावर कोणतीही कारवाई होत नाही. संबंधित अधिकारी सामान्य नागरिकांना, कष्टकरी, वयोवृद्ध नागरिकांची कामे लवकर करत नाहीत. संजय गांधी योजनेच्या सुलभ लाभार्थ्यांना लाभ मिळावा यासाठी शासकीय कर्मचारी चालढकल करतात. तसेच सावळा गोंधळ सुरू आहे. त्यामुळे शिरोळ तालुक्यातील वयस्कर लाभार्थी हवालदिल झाला आहे. योजनेमध्ये लाभार्थी अशिक्षित, वयस्कर, भाबडी जनता आहे. याचा लाभ मिळावा यासाठी नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागते. अधिकारी या वयोवृद्ध नागरिकांना चांगल्या पद्धतीने माहिती देत नाहीत. त्यामुळे वयस्कर नागरिकांना याचा लाभ मिळत नाही. संजय गांधी निराधार योजनेपासून लाभार्थी लांब राहतात. वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा, उग्र आंदोलन करून सुद्धा याकडे मात्र दुर्लक्ष केलं जातंय. याच्या निषेधार्थ आज प्रांताधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन प्रांताधिकारी मोसमी बर्डे चौगुले यांना देण्यात आलं. तसेच या ठिकाणी शिरोळ तालुक्याचे तहसीलदार यांना बोलावून घेऊन ही कामे लवकरात लवकर करावी अशा सूचना प्रांताधिकारी यांनी दिल्या. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना लाभ मिळाला नाही तर येणाऱ्या काळामध्ये उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. तसेच मनोज जरांगे हे एका शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याचा मुलगा मराठा आरक्षणासाठी वारंवार गेल्या आठ महिन्यांपासून धडपडत आहे, पण याकडे राज्य सरकार दुर्लक्ष करतंय. त्यांनी गेल्या पाच दिवसांपासून उपोषण सुरू केलंय. त्यांच्या तोंडातून रक्त येत आहे. त्यांच्या जीवाला बरेवाईट झालं तर याला सर्वस्वी सरकार जबाबदार असेल. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व मंत्र्यांच्या गाड्या पेटवून देण्याचा इशारा सुरेश सासने यांनी दिला आहे. यावेळी अनिल देशमुख, राहुल कोळी, शांताबाई कांबळे, शेवंता कांबळे आदी जण उपस्थित होते.
आमच्या महाराष्ट्र राज्य कष्टकरी शेतमजूर संघटनेच्या वतीनं हजारो कार्यकर्ते या ठिकाणी आल्यात. आम्ही सगळेजण मिळून मनोज जरांगे पाटील जे काही लढा लागल्यात सर्वसामान्य मराठ्यासाठी, त्यांना ना आमचा जाहीर पाठिंबा या ठिकाणी असेल. त्यांच्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी आहे आणि त्यांनी आपली प्रकृती जपावं आणि या सर्वसामान्य मराठ्यांना न्याय मिळवून द्यावा, आम्ही त्यांच्या पाठीशी आहे, एवढंच मी ह्या ठिकाणी. मनोज जरांगे पाटील हे आपले अन्न पाणी सगळं सोडून त्या ठिकाणी औषध उपचार देखील घेणार नाही म्हणून आज पाचवा दिवस चालू आहे. आज त्यांची परिस्थिती बघून महाराष्ट्र सगळा हळवळला आहे. या महाराष्ट्रामध्ये सगळे लोकांची नजरा त्यांच्याकडे आहेत. त्यांच्या जीवाला जर धोका बिका काय झाला तर या सरकारला ह्या ठिकाणी जिवंत सोडणार नाहीत, अशा पद्धतीची भूमिका सर्वसामान्य लोकांच्या मध्ये आहे. या सरकारला कुठं फिरू देणार नाही. सरकारमधले जे बाजार बुणगे आहेत ह्यांना कुठल्याही ह्याच्यामध्ये फिरू देणार नाहीत, अशी भूमिका आपण ह्या ठिकाणी घ्यायची आहे, एवढं मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो. आमचं आंदोलन महाराष्ट्र राज्य कष्टकरी शेतमजूर संघटनेच्या वतीनं चालू आहे. आज आम्ही पंधरा दिवस झाले यांना निवेदन देऊन, पण मिटिंग घेतल्यानंतर अधिकारीच बोलवायला तयार नाही, तर विषय संपणार कसा? संपणार नाही. म्हणून आम्ही ठरल्याप्रमाणे आज मोर्चा या ठिकाणी घेऊन आलो आहे. पण इथं आल्यानंतर एक आम्हाला व्यवस्थित कळालं की आमच्या मागण्या आम्ही मान्य करून घेतल्याशिवाय हे मैदान सोडणार नाही. आम्ही बाहेर अधिकाऱ्याला जाऊ देणार नाही, आतल्या माणसाला आत येऊन देणार नाही.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. Seva Sadan health hospital, Niramay road, Bohra market, Ichalkaranji. Phone number बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.